नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांसाठी हमीभाव म्हणजेच की अतिशय महत्त्वाचा असा विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षांमध्ये शेतकऱ्यांना विविध प्रकारचे कडधान्य असतील किंवा तेलबिया असतील किंवा आपल्या शेतांमधील पिकाची हमीभावांना विक्री करण्यासाठी ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजेच की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तूर, उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, इतर जे काही कडधान्य असतील, मका असेल, तेलबिया असतील, या हमीभावांना विक्री करण्यासाठी नोंदणी करण्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. हीच ई पीक पाहणी म्हणजेच की मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांनी पूर्ण करावी अशा प्रकारचं आवाहन नाफेडच्या माध्यमातून, पणन महासंघाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. म्हणजेच की शेतमालाचे भाव कोसळताना गेल्या वर्षी सुद्धा आपण बघितलं होतं की हमी भावापेक्षा खूप कमी भावानं सोयाबीन विकावं लागलं आहे की शेतकऱ्यांना कापसाचं ती परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये निर्धारित केलेल्या हमी भावानं आपल्या शेतमालाची विक्री करण्याकडे शेतमालाचा कल असतो. हमी भावानं शेतमालाची विक्री करण्यासाठी नोंदणी करणं अतिशय गरजेचं असतं. हीच नोंदणी करत असताना यावर्षी शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करणं बंधनकारक आहे. म्हणजेच की त्यांच्यामुळे आपण जर पाहिलं तर शेतमालाची हमी भावान विक्री करण्यासाठी इच्छुक असाल तर आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे. ई पीक पाहणी करणं ॲप्लिकेशन आणि सुरळीत झालेलं आहे. म्हणजेच की शेतमाल असतील त्या शेतमालाची योग्य क्षेत्राची आपण ई पीक पाहणी करणार आहोत की जेवढं क्षेत्र आहे त्याची ई पीक पाहणी तेवढ्याच क्षेत्रासाठी ते ई पीक पाहणी हमी भावाने विक्रीसाठी नोंदणी करू शकणार आहात. यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आता आवाहन केलं जात आहे की शेतकऱ्यांनी लवकरात लवकर याची ई पीक पाहणी करून घ्यावी, जेणेकरून त्यांना जे नुकसान भरपाई आहे ती लवकरात लवकर मिळू शकेल व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नक्की करावी. धन्यवाद.